गांधी परिवार आणि काँग्रेसच्या अनेक नेत्यांना भारतापेक्षा इतर देशांचा फार पुळका आहे आणि त्यांनी अनेकदा भारताला आणि भारतीय संस्कृतीला बदनाम करण्याचा प्रयत्न केलाय. गांधी घराण्याचे सुपुत्र तर इतर देशात जाऊन भारताची बदनामी करून येतात, चीन आणि भारताची तुलना करतात. घर का भेदी लंका ढाय असं म्हणतात ते अगदी खरंय. म्हणजे आपल्यातल्याच फुटीमुळे आपलं नुकसान होतं. आता छावा चित्रपट अनेकांनी पाहिला असेल आणि ज्यांनी पाहिला नसेल त्यांनी थिएटरमध्ये जाऊन नक्की पहा, कारण फक्त मराठी माणसानेच नाही तर प्रत्येक हिंदूने हा चित्रपट पाहायला पाहिजे. आता या चित्रपटात सुद्धा पाहिलंय की गणोजी आणि कान्होजी शिर्के फुटतात, त्या औरंगजेबाला जाऊन मिळतात आणि आतली गोष्ट सांगतात आणि आपले छत्रपती संभाजी महाराजांना कैद होते. हे घरचे भेदी असतात ना, ते असेच घातक असतात. देशाच्या बाबतीत सुद्धा असे लोक खतरनाक आहेत. आता तुम्ही म्हणाल हे आत्ता सांगण्याचं कारण काय, तर congress खासदार gaurav gogai यांची ब्रिटिश वंशीय पत्नी एलिझाबेथ कोलबन या चर्चेत आल्या आहेत. भारतीय जनता पार्टीचे प्रवक्ते gaurav bhatiya यांनी congress खासदार gaurav gogai यांच्यावर मोठा आरोप केलाय. gaurav gogai यांची पत्नी एलिझाबेथ यांचे संबंध पाकिस्तानच्या गुप्तचर संस्था ISI सोबत आणि pakistan नियोजन आयोगाचे सल्लागार अली तौकीर शेख यांच्याशी संबंध असल्याचा आरोप केलाय. अली तौकीर शेख हे खासदार गोगोई यांच्या पत्नी elizabeth gogai यांचे बॉस होते असा सुद्धा आरोप आहे. आता हा आरोप का केला, नेमकं काय घडलं होतं किंवा या एलिझाबेथ कोलबन या नेमक्या कोण आहेत, असे अनेक प्रश्न निर्माण झालेत आणि आजच्या भागातून हेच जाणून घेणार आहोत. 10 फेब्रुवारी 2025ला आसाममधल्या काही स्थानिक मीडिया पोर्टल्सनी एक वृत्त दिलं होतं. gaurav gogai यांच्या ब्रिटिश वंशाच्या पत्नी एलिझाबेथ कोलबन या पाकिस्तानच्या गुप्तचर संस्था ISI आणि जॉर्ज सोरसच्या ओपन सोसायटी फाउंडेशनशी संबंधित आहे. यामध्ये प्रामुख्याने दोन दावे केले होते. पहिला दावा हा होता की एलिझाबेथ यांनी 2010 ते 2015 दरम्यान इस्लामाबादमध्ये राहत असताना पाकिस्तानच्या गुप्तचर संस्थेशी संबंधित असलेल्या एका NGO मध्ये काम केलंय. दुसरा दावा हा होता की एलिझाबेथ यांचे PhD पर्यवेक्षक अली तौकीर शेख हे केवळ पाकिस्तानच्या नियोजन आयोगाचे सल्लागार नव्हते, तर त्यांचे भारत विरोधी कारवायांसाठी चौकशी केलेल्या स्वयंसेवी संस्थांशी सुद्धा संबंध होते. 12 फेब्रुवारीला आसामचे मुख्यमंत्री hemant biswa sarma यांनी या वादात प्रवेश केला. त्यांनी एक्सवरील एका पोस्टमध्ये असं म्हटलंय की परदेशी नागरिकाशी लग्न करण्यापूर्वी IFS अधिकाऱ्यांना सरकारची परवानगी घ्यावी लागते. IFS अधिकाऱ्याच्या जोडीदाराला लग्नाच्या 6 महिन्यांच्या आत भारतीय नागरिकत्व स्वीकारावं लागतं. आणि इथे मनोरंजक अशी गोष्ट आहे की हा नियम आपल्या खासदारांना लागू नाहीये. तथापि खासदाराच्या परदेशी जोडीदाराला 12 वर्षांसाठी परदेशी नागरिकत्व धारण करण्याची परवानगी देणं हा खूप मोठा कालावधी आहे.
एलिझाबेथची 2010 मध्ये gaurav gogai यांच्याशी भेट झाली. त्यावेळी ते दोघंही संयुक्त राष्ट्र सचिवालयाच्या एका समितीमध्ये इंटर्नशिप करत होते. 2013ला gaurav gogai यांनी दिल्लीतच एलिझाबेथशी लग्न केलं. एलिझाबेथने मार्च 2011 ते जानेवारी 2015 पर्यंत क्लायमेट डेव्हलपमेंट अँड नॉलेज नेटवर्कमध्ये काम केलंय. या काळात त्या बहुतेक वेळा pakistan आतच राहिल्यात. एलिझाबेथ यांनी प्रामुख्याने भारत, pakistan आणि नेपाळमधल्या संस्थेच्या कामावर देखरेख केली. भाजप आणि आसामच्या मुख्यमंत्र्यांचा दावा असा आहे की गोगोई यांची पत्नी एलिझाबेथ ज्या CDKN कंपनीत काम करत होत्या त्या कंपनीचे pakistan च्या गुप्तचर संस्था ISIशी संबंध आहेत. अली तौकीर शेख यांनी pakistan सरकारने स्थापन केलेल्या समित्यांमध्ये अनेक पदांवर काम केलंय. शेख हे ब्रिटिश नागरिक आणि आसामचे खासदार gaurav gogai यांच्या पत्नी elizabeth gogai यांच्या संपर्कात होते. आता एलिझाबेथचं लग्न आसामचे तत्कालीन मुख्यमंत्री तरुण गोगोई यांचे पुत्र म्हणजे gaurav gogai यांच्याशी होणार असल्याने शेख यांना मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानात प्रवेश करण्याचं आणि बाहेर पडण्याचं पूर्ण स्वातंत्र्य होतं. ब्रिटिश नागरिक असूनही एलिझाबेथने भारतातील निवडणूक प्रक्रियेत भाग घेतला आणि केंद्र सरकारने या प्रकरणाची चौकशी करावी अशी मागणी आता आसामच्या मुख्यमंत्र्यांनी केली आहे. आता या सगळ्या प्रकरणात अजून एक इंटरेस्टिंग माहिती समोर आली आहे. 2015 मध्ये नवी दिल्लीतील pakistan उच्चायुक्तालयाने पहिल्यांदाच खासदार झालेले gaurav gogai आणि त्यांच्या स्टार्टअप पॉलिसी फॉर युथला भारत pakistan संबंधांवर चर्चा करण्यासाठी आमंत्रित केलं होतं. विशेष म्हणजे खासदार गोगोई त्यावेळी परराष्ट्र व्यवहारांवरील संसदीय समितीचे सदस्य पण नव्हते. जेव्हा भारताने pakistan उच्चायुक्तालयाच्या कामकाजावर आक्षेप घेतला तेव्हा गोगोई निघून गेले, ते काहीच बोलले नाही. नवी दिल्लीत pakistan उच्चायुक्त अब्दुल बासित यांची gaurav gogai यांनी भेट घेतली, पण या भेटीची माहिती त्यांनी शासनाला कळवली नव्हती, जी की कळवणं हे महत्त्वाचं होतं. या भेटीनंतर गोगोई यांनी लोकसभेत जे प्रश्न विचारले ते भारताच्या सुरक्षेशी संबंधित होते. म्हणजे त्यामध्ये भारताच्या किनारपट्टीच्या सागरी सुरक्षेची स्थिती काय, भारताच्या किनारपट्टीवर किती रडार बसवलेत आणि किती बसवायचे आहेत, याशिवाय राष्ट्रीय सागरी प्राधिकरण सर्व संबंधितांशी समन्वय वाढवेल असे प्रश्न त्यांनी विचारले होते. जर आपण संसदेत त्यांनी विचारलेल्या या प्रश्नांवर नजर टाकली तर हे स्पष्ट होतं की त्यांनी हळूहळू संवेदनशील संरक्षण बाबींमध्ये अधिक रस घ्यायला सुरुवात केली आणि या सर्व घटना त्यांच्या लग्नानंतर घडल्या. लग्नापूर्वी त्यांच्या पत्नीने एका अमेरिकन सिनेटरसाठी काम केलं होतं, ज्याचे pakistan शी जवळचे संबंध होते असा आरोप आहे. आता हा जर कार्यकाळ पाहिला तर संशयाला जागा आहे.
या सगळ्या आरोपांवर gaurav gogai यांनी सुद्धा उत्तर दिलंय. ते काय म्हणालेत पाहूया.
देखिए, bjp के pass आज कोई मुद्दे नहीं हैं और झूठे आरोप पर निर्भर। मुझे लगता है कि भारत के लोग राजनीतिक रूप से बहुत सक्रिय हैं और इस पूरे झूठ और भ्रम के बीच में जो असत्य है ये सब वो देख सकते हैं। वो झूठ फैलाते जाए, हम अपना काम करते रहेंगे। आने वाले साल में asam में विधानसभा के चुनाव होंगे, हम asam के मुद्दे उठाएंगे, बेरोजगारी, महंगाई के मुद्दे को उठाएंगे। आज मणिपुर में किस प्रकार से शांति बहाल नहीं हुई, उन मुद्दों को उठाएंगे और जनता जनार्दन है, मेरा पूरा विश्वास है जनता पर।
आता gaurav gogai यांनी उत्तर दिलंय हे खरंय, पण तथ्य नाही असं सांगितलं तरी पण आरोप गंभीर आहेत. म्हणजे संशयाच्या सुईला जागा आहे. देशाच्या सुरक्षेच्या संदर्भात हे सगळे आरोप आहेत आणि 2016 पर्यंत तरुण गोगोई हे मुख्यमंत्री होते, त्यामुळे इथे पाणी मुरतंय. 2013 ते 2016 हा जो काळ आहे 3 वर्षांचा, अशा छुप्या कारवाया करण्यासाठी खूप मोठा आहे. आणि ऐतिहासिकदृष्ट्या asam हा ISI किंवा बांगलादेश आणि pakistan मध्ये सक्रिय असलेल्या इतर दहशतवादी संघटनांचा बालेकिल्ला आहे. congressच्या काळात त्याला खतपाणीच मिळत गेलं. त्यामुळे इतका गंभीर आरोप जर होतोय तर याची सखोल चौकशी ही झालीच पाहिजे. आता या प्रकरणामध्ये अली तौकीर शेख जे आहेत त्यांच्या विरुद्ध आणि इतर अनेक जणांविरुद्ध asam पोलिसांनी FIR दाखल केलाय. त्यामुळे यामध्ये आता चौकशी होईल आणि काय काय खुलासे होत आहेत हे पाहणं महत्वाचं आहे. तुर्तास या भागात मी इथेच थांबते, पण याविषयी तुम्हाला काय वाटतंय ते नक्की कळवा आणि अशाच महत्त्वाच्या विषयांसह पुन्हा भेटूया. पण तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि पाहायला विसरू नका aakar digi9. नमस्कार.